राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. पहा, राज्य सरकारनं तब्बल तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या असून त्यांना मंजुरी देण्याची तयारी असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. या पुरवणी मागण्यांमध्ये लाडक्या बहिणींसाठी विशेष चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पूर्वी वर्षभरातील सर्व आर्थिक तरतुदीचं बजेट तयार ठेवलं जायचं, मात्र आता सर्व अर्थसंकल्प जरी केला तरी प्रत्यक्षात गरजेनुसार पुरवणी मागण्यांद्वारे खर्चाची तरतूद केली जाते. त्यामुळे पस्तीस हजार कोटींच्या या पुरवणी मागण्यांवर योग्य चर्चा करून त्यांना मंजुरी देऊ, असं फडणवीस म्हणाले.
पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत, त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील. आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प सहा लाख कोटीपेक्षा मोठा आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प दोन अडीच लाख कोटीचा होता तेव्हाही आपण पंधरा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडायचो. आणि विशेषतः जेव्हापासनं आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासनं पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे. कारण पूर्वी आपण जवळ.
दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पुढील अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.